राम राम शेतकरी मित्रांनो, आपला न- म्हणजे ऑक्टोंबर तेवीस ऑक्टोंबरचे जे लागवड आहे मका पेरणी केलेली होती आपण, <clears throat> आज तीन तारीख म्हणजे बरोबर सत्तर दिवस होऊन गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, यावर्षी थोडी थंडी लागून आहे, म्हणजे सतत, नाहीतर दरवर्षी असं मध्यंतरी ढगाळ वातावरण येतं, थंडी ही कमी जास्त होत राहते, पण यावर्षी तसं न होता एक समान थंडी असल्यामुळे काही शेतकऱ्यांचे फोन येत आहे की बुवा आमच्या मक्का पाहिजे तसा वाढ झालेला नाही आहे. हे थंडीमुळे पण झालेलं आहे बुवा. पण शेतकरी मित्रांनो, जे आपण घरगुती निविष्ठा आणि एस आर कल्चर वापर करतोय याच्यामुळे जमिनीची जी सुपीकता आहे ही जमीन सुपीक असल्यामुळे <clears throat> आणि आपण जे वापर करतोय, ज्या घरगुती आपण ज्या निविष्ठा वापर करतोय त्याचे हे परिणाम आहेत. आपण जे नवीन प्रयोग केलेला आहे दोन लाईन तीन लाईन, त्यामध्ये जे काही तीन लाईन आहेत आणि ज्या जागेवर आपण दोन नळ्या लावलेल्या आहेत तिथे तोटाही मजबूत आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. पण ज्या जागेमध्ये एकच नळी आहे तिथे मात्र थोडा उन्नीस बीस नॉर्मल न म्हणजे नवीन शेतकऱ्याला ते समजणार नाही असं आहे, कारण आपण दररोज पाहतोय त्याच्यामुळे आपल्या लक्षात येतं ते. यामध्ये थोडा झालेलं आहे, कारण कसं आपण दोन नळी आणि तीन नळी म्हटलं तर एक सारखं पाणी दिलं जातं, ते वेगवेगळं पाणी नाही जे, त्यामुळे थोडा पाणी ओलावा असूनसुद्धा पाहिजे तितकं त्या पिकाला पाणी भेटत नाही बुवा मक्याला. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात जास्त मक्याला पाणी लागतं. पाणी जास्त असेल तर बघू शकताय तुम्ही आता इथं नळी निघून जाते. कसं रात्रपाळी लाईट असते, कुत्रे किंवा कोणीतरी येत आपल्या शेतामध्ये असं दिवसातून भरपूर लोक येत राहतात, त्याच्यामुळे हे न लक्ष देता हे निघून जातं. ते बघा आता या जागेच्या आणि समजा पुढं बघा फरक असतो. बघा आता कोणीही येऊन आपली माती करून घेत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या व्हिडिओमध्ये दाखवतोय किंवा जे आपण बोलतोय त्यामध्ये काही एक आपण उन्नीस बीस करत नाही, कारण हा सूर्य हा जयद्र आजच्या कंडिशनमध्ये असा होऊन गेलेला आहे. मक्का तिरंबे निघणे चालू झालेले आहेत, काही जागावर राहिले आहेत, जागा ज्याने तिरंबे निघून गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण वाढीसाठी काही एक प्रयत्न केलेला नाही आहे. नैसर्गिकरित्या जे वाढ होते ती वाढ झालेली आहे.
विशेष म्हणजे आपण पेसल कधी म्हटलं युरिया काही एक एक दाणा दिलेला नाही आहे, त्यामधून वीस वीस झिरो दहा सव्वीस आणि आता आपण पोटॅश चालू केलेलं आहे. तेही आपण आपल्या एस आर कल्चरमध्ये जे बॉन्डिंग तोडून देतो आहे त्याच पद्धतीमध्ये एकही आपण असं जमिनीतून दिलेलं नाही आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जसं आपण खतं तर कमी दिलेच, मागच्या वर्षीपेक्षा थोडं जास्त द्यायचे आहे. विशेष म्हणजे यावर्षी आपण या जो निविष्ठा आहेत या जास्त प्रमाणात दिल्या गेलेल्या आहेत. जमिनीतून जे खालती दिलेलं असतं ते प्लस आपण त्या कॉकमध्ये बी तसंच बनवलं तेही दाखवून देतो. ते याच्यामुळे आपण ज्या केळी जास्त उपलब्ध असल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे परिणाम भेटलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, जेव्हा व्हिडिओ बनवतो हे पानं लागून जातात, त्याच्यामुळे पण केव्हा केव्हा कांदा बंद होऊन जातो, त्याच्यामुळे मी शक्यतो थांबवून घेतो. ह्या भागमध्ये पण शेतकरी मित्रांनो आपण वेगळं एक बॅरल बनवलेलं आहे, जेणेकरून जे आपण ठिबकमध्ये देतोय या अशा पद्धतीने देऊन देतो, त्यामुळे आपल्याला यावर्षी चांगले परिणाम दिसत आहेत. हे लिक्विड फर्टिलायझर आहे आणि जिथं थोडा पातळ आहे तिथे सर्व काही बघा कसा दंड आहे. पातळमध्ये मक्का जबर आहे. याच्यावर आपण एक विशेष एक व्हिडिओ बनवून घेणार आहेत. आता अगोदर आपण त्या लाईनमधला व्हिडिओ बनवलेला होता, आता इकडे आलेलो आहे या सबमेनवरच्या आहे आता. तर शेतकरी मित्रांनो, अल्प खर्चामध्ये मक्का आहे.